पहा, आता ही मुलगी आपल्याला एक तिच्या पद्धतीने गणित करून दाखवते. कसा गुणाकार करायचा, काय केलं आहे तिने? सुरुवातीला 4 आहे, 4 रेषा मारलेत. नंतर 2 आहे, 2 उभ्या रेषा मारलेत. 3 आहेत तर पुढं 3 उभ्या रेषा. आणि काय करते आता, गुणिले 3 आहे म्हणून आडव्या 3 रेषा मारलेल्या आहेत. त्यानंतर पहा, मोजा तुम्ही.
1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9,
हां, बरोबर, खाली 9 लिहिलेत.
1, 2, 3, 4, 5, 6.
6 लिहिले. आता मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
खाली 12 लिहिले. चला आता गणित सोडव पौर्णिमा पलीकडचं. बरोबर आलं का पहा. इकडं इकडं किती आलंय पहा, आहे का उत्तर तेवढंच आलंय ना? हो. आपण काय सगळी गणित अशी करायची नाही, फक्त काय करायचंय आपल्याला एक आवड म्हणून किंवा गणिताविषयी उत्सुकता, गणिताची आवड निर्माण व्हावी म्हणून आपण काय करायचं आहे, असं गणित सोडवायचं आहे. पण हे गणित सोडवताना लक्षात घ्या तुम्ही काय करायचं आहे, हे गणित सोडवताना इथं हातचा आलेला नाही. जेव्हा हातचा नाही तेव्हाच हे गणित असं बरोबर येत आहे. आवडलं तुम्हाला हे?